जळगाव शहरातील कालिका माता मंदिर परिसरातील श्री प्लाझा परिसरात शनिवारी रात्री तरुणाचा धारदार शस्त्राने हत्याराने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये पाच संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस दलाकडून त्यांची धरपकड केली जात आहे. दरम्यान पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधातून झालेल्या वादातून हा खून झाल्याची माहिती फिर्यादीत समोर आली आहे. आकाश भावसार वय सत्तावीस, राहणार अशोकनगर जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार असून ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करून तो परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. शनिवारी तीन मे रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास आकाश याची पत्नी पूजा भावसार हिचा मावस भाऊ अजय मंगेश मोरे, चेतन रवींद्र सोनार, तीन अनोळखी इसम हे दोन स्कूटीवरती आकाशच्या घरी आले. त्यांनी आकाशबद्दल विचारणा केली तेव्हा पूजा हिने आकाशला फोन करून तू कुठे आहेस असे विचारले. आकाशने श्री प्लाझा ए वन भरीतजवळ असे सांगत सांगितल्यावर संशयित आरोपी अजय मोरे, चेतन सोनार आणि इतर तीन जणांनी श्री प्लाझाच्या दिशेने निघून गेले असता त्यानंतर अकरा वाजेच्या सुमारास संशयित आरोपींनी आकाश भावसार याला घेरून धारदार हत्यारांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याच्यासोबत शैलेश पाटील आणि वैभव मिस्त्री हे घाबरून गल्लीबोळात पळून गेले. आकाश हा जीव वाचवण्यासाठी रस्त्याच्या पलीकडे पळत गेला. त्यावेळेला मारेकऱ्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला पुन्हा धारदार हत्यारांनी गंभीर जखमी केले आणि पळून गेले. यानंतर कुणाल सोनार याच्या मदतीने आकाश भावसार याला उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केले. या संदर्भात आज दिनांक चार मे रोजी दुपारी एक वाजता याबाबत आकाश भावसार याची आई कोकिळाबाई यांच्या फिर्यादीवरून शनीपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याच्या संशयित आरोपी अजय मोरे हा आकाश भावसार सोनार याच्या घरी अधूनमधून येत होता. आकाश याची पत्नी पूजा यांच्या हिच्यासोबत अनैतिक संबंध होते. या कारणावरून आकाशसोबत अजय मोरे याचे वादविवाद झालेले आहेत. त्यामुळे अजय मोरे यांनी सूडबुद्धीने त्याच्या साथीदारांसह मिळून त्याला जीवे ठार मारले अशी माहिती आज दिनांक चार मे रोजी दुपारी एक वाजता मयतची आई कोकिळा भावसार यांनी माध्यमांना दिली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार साजिद मंसुरी करीत आहे. आकाश याला चार दिवसापूर्वी मारेकऱ्यांनी जीवे ठार मारू अशी धमकी दिली होती, अशी माहिती रुग्णालयात आकाशच्या बहिणीने यावेळी दिली आहे. काय सांगणार, आपली मागणी काय नेमकी आता?
माझ्या लेकाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उचलणार नाही. ज्यांनी त्याला मारलेले त्या माझ्या वारीचा बी हातात आता त्याच्यामध्ये माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलीन. मला न्याय भेटल्याशिवाय मी उचलणार नाही. मी त्याच्याबरोबर आडी का मरण होईल, मी आडीच पशी राहीन. मी हलवणारच नाही, मी हलवणारच नाही माझ्या लेकाला अडून.
माझ्या भावाला खाऊन घेतलं ना.
काल काय नेमका प्रकार घडला होता?
नेमका प्रकार आहे, घरी माझ्या लेकाले प्लाझावर बसलेला होता माझ्या आकाश, तिच्या मावश्या दोघी तिघी मावशीची मुलं ते सगळे आमच्या घरी आले.
चल, खाली घे थोडा, तो Janbandhu व्यवस्थित पकड.
हिने पत्ता दिला त्यांना, प्लाझावर बसलेला आणि ते सर तिथं जाऊन त्याला मारून आले.
ताई, नाव सांगा आपलं. ताई, आपलं नाव सांगा.
माझं कोकिळा पंडित भावसा.
गंगामाता मंदिर परिसराजवळ आपल्या भावाचा या ठिकाणी खून झालाय.
ताई दादा, माझ्या भावाचा आणि माझ्या वहिनीचं चार दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे म्हणे. आणि हिचं तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची आहे. त्याच्यात माझ्या वहिनीचा हात आहे, तिच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमकी काय काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे आमच्या आईच्या घरी ते चार पाच माणसं आले. त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ॲड्रेस दिला त्यांना. तेव्हा तिने जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केले.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
नाव सांगा आपण.
माझं नाव दीपिका जितेंद्र मोरे.